नमस्कार हा अरविंद वाजे माझ्या वडा बाब सते गोडेकर श्री सातेरी भगवती देवस्थान कमिटी मेंबर तर हा आज तिथे विचारूक सोदता की बावीस जानेवारी जो महासोहळ असा श्रीराम प्रभूतो स्थापना दीस तर त्या दिसा निमित्त हा भगवतीच्या देवात उत्सव दवरला दौरला कार्यक्रम दवरला द्याची सव्वीस करू शकता स्वागत करता पहिले सुवातेर देवी सातेरी भगवतीक नमन करता तशेंच मर्यादा पुरुषोत्तम रामचंद्र हांकां नमस्कार करता गेली कितलीशी वर्ष झाली अयोध्येचो जो इश्यू आसा तो खूप देशभरांनी असतालो आणि त्या लढ्यात भाग खुबशे अशे असे आसले असले ज्यांच्यानी भावीक भाविक तसे गोंयचे सुद्दां मनीस असले ज्यांच्यानी या लढ्यात शामील झाले आणि खसताले की रामाच्या देवळाची स्थापना दे जावची ती प्रत्येकच्या मनात असले आणि ना ख पंतप्रधान नरेंद्र मोदीच्या खाला हो दीस एक सुवर्ण दिस आमक मेळटा जनवारीच्या बावीस तारखे अयोध्ये राम मंदिर स्थापन जाता देवरामाची मुर्ती थंयसर स्थापना जाता आणि ह्या कार्यक्रमात देशभरात तसेच आमच्या गोयात सुद्धा लहान भुरग्याच्या पर्यंत ते बनीस असू ल असो वयस्कर मनीस असू जे पूर्वज असो प्रकच्या नावा प्रत्येकच्या कोंडात आता सध्या एकूच नाव असं एक सॉंग गोयभर गाजत सगळ्या देशात गाजता की भारत का बच्चा बच्चा, बच्चा अब जय श्री राम बोले सो प्रत्येकाच्या कोंडार एकूच नाव असं रमचे आणि बावीस तारखे आमच्या सातेरी भगवती देवस्थानात भरपूर असे कार्यक्रम दवरला दीस वरात सकाळी म्हणजे सातेरी भगवतीचा अभिषेक जातो त्यांना मर्यादा पुरुषोत्तम रामचे हर त्यांचे हंगासर अभिषेक जातो त्यांच्या जा मुर्तेची त्याच्या मुर्तेचे अभिषेक जातो तसेच ह्या कार्यक्रमात आमक यजमान ना। म्हणून लाभलेले असतात आमच्या पालिया गावचे देवीदास हळदणकर आणि तशाच सौभाग्यवती हो दीक्षिता देवीदास हळदणकर हांच्या हांच्या हाताखाला त्या दे, दिसा भरपूर कार्यक्रम जावपाचे असा तशेच आमच्या देवस्थानाच्या पुराय कमिटीन ह्या दिसाचो पुरेपूर भरपूर असे कार्यक्रम दवरपाचो त्यांच्यानी भरपूर तयारी केली असं सकाळी अभिषेक झाल्या उपरांत दनपारा अकरा ते एक मेरेन राम जप जातले हांगा त्याच्या उपरांत हांगा मेन म्हणजे अयोध्येक जे प्रभू रामचंद्राची जी स्थापना जातली त्याचे लाईव्ह आमच्या हासर आमच्या अध्यक्ष कमिटीच्या सहकार्यान हांगासर स्क्रीन उपलब्ध केली आसा आणि त्या स्क्रिनिचे सगळे जे अयोध्ये लाईव्ह तो आमकां हांगासर सगळ्या वडवणकारां पळोवंक मेळटलो त्याच्या उपरांत सांचे संकुमार हंगासर काळो उपरांत उपरात सगळे देवस्थानाक पणतो भेटतले रोषणाई करतले प्रभू रामचंद्रचा दीस म्हणजे ऑलमोस्ट दिवाळी दीस आणि सजावट जातली त्याच्या उपरांत हर कीर्तनचा कार्यक्रम असा मुळगोचे आमचे राष्ट्रीय कीर्तनकार हो भग श्री उदय बुवा फडके मुळगाव यांचे शिष्य हो भगव श्री विनोद चारी हे मोले सत्तरीचे आसा जेंचो कि हंगाल किर्तनाचो कार्यक्रम असा हांगासर आमचे हळदळचे जे कोण भाविक आसात त्यांच्या खातीर एक रामदेव रामचे गायन करपाचो एक अवसर आसा जे भजन असू शकता ते सादरीकरण जातले तशेंच आमच्या ला ल्हान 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 माणकुली भुरगीं असतात त्यांच्या खातीर एक खास असो कार्यक्रम म्हणजे स्पर्धा सुरू पण हे लहान माणकुल्या भुरग्यांनी आमच्या श्रीराम लक्ष्मण माता सीता आमचं देवश्री हनुमान हांचे उशा करून हांगासर हो योचे अशें या आमच्या देवस्थानांत तयारी केली जातलो तसेच प्रसाद जातलो आणि देवीची आरती करून हांगासर त्या कार्यक्रमाची सांगता जातली सो हांव सगळे आमच्या बळचे भाविक आसा त्या दिसा प्रत्येक देवळात कार्यक्रम असा आणि खरेंच एक व्हडलो उमेदीचं खोशयेचो दीस एक दिवाळी साजरी जाता आमची दिवाळी फाटी झाली म्हणून खरी दिवाळी आता आमची रामराज्य स्थापन जाता त्या निमित्तानं हरी दिवाळी आमची सुरू जाता आणि वचत थंसर या देवळाची जी जा स्थापना जाता त्याच्यावर भरपूर उमेद असा वचत थंसर कोणी रॅलीज काढलेलो असतात आणि आमच्या देवस्थानाच्या आमच्या कमिटीचे कर्तव्य म्हणून आम्ही त्या दिसा बावीस तारखेर कार्यक्रम हा दलेलो असा सो सगळ्यांकडे रिक्वेस्ट करता

श्री सातेरी भगवती श्री प्रभु रामचंद्र की श्री राम जय राम जय जय राम